स्वागत आहे तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये. आज आपण गावरान व सोप्या पद्धतीने झणझणीत असा कच्च्या टोमॅटोचा ठेचा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. त्यासाठी आपल्याला लागतील हे कच्चे टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर लागेल, लसूण, हिरवी मिरची, चवीनुसार मीठ लागेल, जिरे, मोहरी, थोडेसे शेंगादाणे भाजलेले आहेत ते लागतील आणि तेल लागेल आपल्याला. आता आपण हे कच्चे टोमॅटो आहे ते असे बारीक चिरून घेऊयात. आता हे टोमॅटो आपले बारीक चिरून झालेले आहेत. इकडे मी गॅसवरती लोखंडी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आपण त्यामध्ये तेल घालून घ्यायचे आहे थोडे आणि यामध्ये आपण या हिरव्या मिरच्या आहेत त्या घालून घेणार आहोत. हिरव्या मिरच्या थोड्याशा आपण तेलावरती फ्राय करून घेणार आहोत. एक मिनिटभर अशा तेलावरती परतून घ्यायच्या हिरव्या मिरच्या आपल्याला. आता यामध्ये आपल्याला ह्या लसूण पाकळ्या पण घालून घ्यायच्या आहेत. या पण मिनिटभर अशा व्यवस्थित तेलावरती परतून घ्यायच्या आहेत. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आता यामध्येच आपल्याला हे कच्चे टोमॅटो घालून घ्यायचे आहेत आणि हे कच्चे टोमॅटो पण आपल्याला तेलावरती छान असे 1-2 मिनिटभर फ्राय करून घ्यायचे आहे. या पद्धतीने असे चांगले तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे. शक्यतो लोखंडी तवा किंवा लोखंडी कढई तुम्ही वापरा, चव खूप छान लागते. लोखंडाच्या कढईमध्ये किंवा तव्यामध्ये अधूनमधून भाज्या ह्या नेहमी करायच्या. हे या पद्धतीने आपण व्यवस्थितपणे भाजून घेऊया. हे पहा, आपले टोमॅटो छान असे भाजून झालेले आहेत. गॅस बंद करूयात आणि हे टोमॅटो एका ताटामध्ये आपण काढून घेऊयात आणि थंड करून मग याला खलबत्त्यामध्ये आपण वाटून घेऊयात. आता आपले हे टोमॅटो मी काढून घेतलेले आहेत. आता आपण या खलबत्त्यामध्ये थोडेसे शेंगादाणे घेऊयात. शेंगादाणे अगोदर हलकेसे आपण ओबडधोबड वाटून घेऊयात, जाडसर असे.
त्यामध्येच आपण हे लसूण आणि मिरची आहे ते घालून घ्यायचे आहे. मिरची तुम्ही तुमच्या चवी आवश्यकतेनुसार घाला आणि त्याचबरोबर थोडंसं मी एक चमचाभर मीठ घालून घेते. आता आपण हे असे खलबत्त्यामध्ये वाटून घेऊयात. ओबडधोबडच वाटायचे आहे सुरुवातीला. अगदी हलकेसे थोडेसे वाटून झाले की त्यामध्येच आपण हे टोमॅटो घालून घ्यायचे आहेत. यावरती मी अजून थोडंसं मीठ घालून घेते आणि कोथिंबीर घालून घेते. आता आपण हे आपल्या खलबत्त्यामध्ये छान असे ओबडधोबड मस्तपैकी वाटून घेऊयात. या पद्धतीने खलबत्त्यामध्ये वाटून केलेलं कोणताही पदार्थाचं वाटण असू द्या, तो पदार्थ खूप छान लागतो चवीला. मध्ये अधूनमधून असं खलबत्त्यामधल्या वाटणाच्या भाज्या नेहमी करून बघायच्या, चवदार लागतात त्या भाज्या. जरा जाडसर ओबडधोबड वाटलेलं असतं त्यामुळे टेस्ट पण खूप छान लागते. आता या पद्धतीने आपण हे बारीक असे वाटून घेऊयात. ही चटणी बनवायला फार वेळ लागत नाही, अगदी सोपी आहे, झटपट होणारी आहे. त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो. हे वेगळा प्रकार काहीतरी म्हणून आपलं भाकरीसोबत, चपातीसोबत कधीतरी तुम्ही नक्की ट्राय करून पहा ही रेसिपी, खूप छान लागतं. या पद्धतीने आपण असं वाटून घेऊयात. हे पहा, आपले वाटण असे तयार झालेले आहे. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊयात. हे असेच खाल्ले तरी देखील खूप छान टेस्टी लागते, नाहीतर मग एक तडका द्यायचा आपण. आता मी गॅसवरती एक तवा, तोच तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण थोडंसं तेल घालून घेऊयात. साधारणतः अर्धी पळी तेल घेतलेलं आहे. हे नुसते असे खाल्ले तरी देखील खूप चवदार लागते, पण मी तडका देणार आहे याला एक जिरे आणि मोहरीचा. तेल आपले थोडेसे गरम झाले की त्यामध्ये अगदी छोटा एक चमचाभर जिरे, मोहरी आणि जिरे घालून घ्यायचे आहेत. गॅस बारीक करायचा. थोडंसं हिंग घालूयात आपण आणि यामध्ये हे घालून घ्यायचं आहे.
हे या पद्धतीने आपण तडका देऊन जरा थोडंसं एखाद मिनिटभर किंवा अर्धा मिनिटभर असं फ्राय करून घेऊया. नुसती खाल्ली तरी देखील खूप छान चव लागते. ही या पद्धतीने तुम्ही कच्च्या टोमॅटोची चटणी नक्की करून बघा, खूप चवदार लागते. आता आपली तयारच झालेली आहे. मी एका ताटामध्ये काढून घेते. हे पहा, आता आपली कच्च्या टोमॅटोचा ठेचा किंवा कच्च्या टोमॅटोची चटणी बनवून अशी तयार झालेली आहे. खूप छान चवदार लागते. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी ही कच्च्या टोमॅटोच्या चटणीची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच रेसिपीला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या देखील मला नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला माझ्या नवनवीन अगदी सोप्या पद्धतीच्या रेसिपी पाहायला मिळतील. धन्यवाद.